यो बघा, यो बघा. यो बघा, काम 25. वडा बघा, वडा साईज बघा वड्याची. यो बघा, आताच ना वडा आहे.
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सुद्धा आपण आलो आहे वाण्यावर. हे बघा, पाणी बघा किती झालं आहे, जाम पाणी झालेलं आहे. आणि ॲक्च्युली आता जायचा होता वाना उठवायला, पण तो नाना पहिलाच गेले, आपला भेटणार नाही ती व्हिडिओ काढायला. जर बघू नाना तिकडून आला तर आपण व्हिडिओ काढू, तोपर्यंत वेट करूया, बघू काय होतं. मित्रांनो, मला नाही वाटतं वाना उठवायची व्हिडिओ काढायला भेटेल. आपण डायरेक्ट येऊ. कधी वाजतील?
3:30 वाजतील.
3:30 वाजता येतो आम्ही डायरेक्ट झोलताना, डायरेक्ट मावरा दाखवतो तुम्हाला. तर भेटूया 3:30 वाजता. काय बोलू शकतो?
काही नाही.
काही नाही, जिंदगी बरबाद आहे.
चल करा, बरोबर आहे. सेटल.
माणूस कैसा आहे?
माणूस दमदार आहे.
तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आम्ही येतो.
2 hours later.
आता आपण आलोय वाण्यामध्ये. आपल्या सोबत आहे भाल्या नाना आहे. आता त्याला विचारूया आपण, सॉरी, बाग्या नाना आहे, त्याला आता आपण विचारूया आता काय भेटणार. नाना, आज आपल्याला काय भेटेल?
उडीद भेटेल, भेटेल आणि ढोमी भेटेल, शिंगाली.
बस, ते शिंगाली नको, शिंगालीशी पोट भरला गेले पेरे.
नाही ना, पण त्याने धंदा आहे ना. धंदा केला.
ते आपल्यावर नाही, काय भेटायचं भेटेल.
हे दोघं नाकवा आहे.
नाकवा, तुमची नावं सांगा.
निलेश पाटील.
आणि तुमचा?
सुभाष डाके.
मॅन फ्रॉम करावे.
नाही, कोलकाता.
कोणकोडा?
पण
काय बोलतोय? इथं पाऊस गेलेला पुढं, नशीब पाऊस नाही आला पाहिजे रे. अरे, व्हिडिओ नाही करायला भेटा बिजा काही नाही. तर मित्रांनो, आपण चालू, आजचा ब्लॉग पण भारी होणार आहे. बघू आज काय भेटतंय. पिलसा गवला पाहिजे मोठा मोठा. पिलसा गवल ना, दिसला का त्या उरताना? तर बघूया, पिलसा आहे सांगताय. तर मित्रांनो, ये नानाला आपण आहे सोडू, तो आणशी वाना सोडी सोडीत येईल ना, मावरा पकडीत येईल, बरोबर का नाही?
चला, आता आपण जाऊ आपल्या लोकेशनवर.
बघ त्याच्या घरात.
मावरा झोलाला. All the best.
All the best.
डॉमा, आपला डॉमा बोलतो, पिलसा जेवण ये.
तिलसा तिकडं.
नाही येईल, तुला काय पण भेटेल, पाणी कमी होईल. मित्रांनो, आता आपण झोलाला सुरुवात करूया. मित्रांनो, झोलाला सुरुवात केलेली आहे आणि यो बघा किती गवल्यान, पण पावसाच्यामुळे आपल्याला काही भेटला नाही शूट करायला. यो बघा आणि हे बघा वड, वड शिंगाली बोईशी साईज बघा. या बघा, या बघा, काम पच्चीस झालेलं आहे मित्रांनो. आता सगळा भाव आलो आलो. हे बघा, सगळा अलीकडे करायला भाव आले, जमा व्हायलेला आहे बोईस बीस. आज ना आज आपला बोईस जास्त भेटणार आहे. तो बघा, आज शिंगाली नाही जास्त. हा, बोईस जास्त आहे. उतरला तो कोणतरी पप्पू आहे वाटतं तो. आता अख्खे झालं उरल. लांब आहे. आता बघा, निसता बोईस बोईस उरल निसता याच्यावर. नरू नाही, पप्पू आहे तो. पप्पू, पप्पू गावांचा. बोईस सगळा बोईसच आहे जास्त. तवरा नाही आपण ना गेले पिरे आवरे पाणी अख्खा उमालतो होता. आया ये पाण्याने जास्त आहे, आया जास्त भाव आहे. यो बघा मित्रांनो, बोईसशी भरलेला आहे पूर्ण आपल्या आसू भरलेले. आसू शिंगाली आहे, वडा आहे का होता? वडा असेल, शिंगाली असेल, शिंगाली असेल. तो बघा बोईस बघा का ते उरतं. कायला कायला मित्रांनो, वाण्यात बघा मंगूर आलेला आहे, मंगूर. हा बघा मंगूर मासा, मंगूर. गोरे पाणी असतो मोस्टली हो.
तो बघ झाले. आयला ना मित्रांनो, पहिला पिलसा आलेला आपल्याला. यो बघा.
उतरतीये.
चल, जा. Hello hello.
कलाकार माझा.
पला करायचा होता. वरती जा ये, वरती जा ये. ओईची साईज बघा मित्रांनो. तो बघा काम 25. वडा बघा, वडा साईज बघा वड्याची. यो बघा, आताच ना वडा आहे. भरू दे, चल टाक ते डबी पॅक. हे नाना जातो उतर, पिलसा जमा करता. तो बघ बघा तसे.
वाना जोराचा तुम्ही तुम्ही त्यांच्यावर भरोसा आहे का?
तो बघ ऐसा झाला सुसाट एकदम. खालची आहे वडा आहे, वडा आहे का? आला वर्षात वर्षीत आहे. नरून आला आज.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देन देवान दिलं ना मला कौर, पीक दर्यात रेती मीठ आणि मावर. ऐशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतोय जमीनदर. पोर कोल्याची लाटांची घेतान टकरी, धंदा धोक्याचा दर्याची करतान चाकरी. सुलतान मचव पाण्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. नात दर्याशी कोल्याच्या जीवाच जोरलं, रतन मोत्याच त्याच्यान आम्हाला गावलं. बसलाई इसनू कमलावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
आया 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 सांगतोस ना तू, आईलाच नाही काय वरती अजून. ये साईडला आता आया आया राहिलो. पप्पू can dance आला.
व्हायरल करा.
व्हायरल करायचं तुमच्यावर आहे. शिंगाली बोलते.
ही तारक मामाच्या नरूची शिंगाली आहे.
ए हा ना आहे मार. वर्षी नाही ती बोईच होतो वाटतं.
आतमध्ये आत बघ ना त्याचे. हा, आतमध्ये आत बघ. काय वर्षा गणाला त्या.
त्यांच्या दोन तीन काटा सुटल्याच नाही.
नाही राहणार आता.
टोना बोट घाल.
चेक करून.
दमलो.